मिळकतधारकांवर मनपाचा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, राजवाडे संशोधन मंडळ कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांची पत्रकार परिषदेतून माहिती. थकबाकी वसुलीसाठी महाराष्ट्र बँकेला सील लावून मिळकतधारकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप येथील इविका राजवाडे संशोधन मंडळातर्फे करण्यात आला असून या संदर्भात महापालिकेच्या आयुक्तांकडे लेखी निवेदन देऊन मालमत्तेचे बांधकामाचा एवढेच बिल्डअप एरिया करावे, अवाजवी मालमत्ता कर आकारणी करू नये अशी मागणी या ठिकाणी पत्रकार परिषदेतून संजय मुंदडा यांनी केली. या संदर्भात आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मालमत्ता कर आकारणी ही संस्थेच्या मिळणाऱ्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या भाडे उत्पन्नावर करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही मालमत्ता कर आकारणी संस्थेला मान्य नाही. या मालमत्ता कर आकारणीबाबत सर्वोच्च न्यायालयाने या अगोदरच निवाडा दिलेला आहे. या आदेशानुसार मालमत्ता कर आकारणी बिल्डअप एरियानुसार आणि ही मालमत्ता ज्या विभागात झोन आहे त्यासाठी निश्चित केलेल्या दरानुसार करावी. या पार्श्वभूमीवर मालमत्तेचे नव्याने मूल्यांकन करून बिल्डअप एरियाप्रमाणे मालमत्ता कर आकारणी करावी. त्यानंतर लगेच मालमत्ता कर भरण्यात येईल. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा देखील आदेश दाखविण्यात आला. तर पत्रकार परिषदेत देण्यात आलेले लेखी निवेदनावर इविका राजवाडे संशोधन मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश पाठक, कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांच्यासह मुख्य सचिव डॉक्टर सर्जेराव भामरे, उपसचिव सौ आशा छाजड, संशोधन प्रकल्प सचिव प्राचार्य अनिल बैसाने, संशोधन अधिकारी प्राध्यापक BP Gaikwad, curator Shripad Nandedkar, सदस्य सौ लता आगिवाल, खजिनदार व्यंकटेश दापके, ग्रंथालय सचिव श्रीमती जयश्री शहा, संशोधन त्रैमासिक सचिव प्राध्यापक सौ मृदुला वर्मा, वस्तू संग्रहालय सचिव प्राध्यापक सुनील मुंदडा व सदस्य इंद्रजित शहा यांच्या सह्या असून सदर मालमत्ता कर आकारणीत अवाजवी असल्याने कमी करावी अशी मागणी देखील या ठिकाणी करण्यात आली.
मी गेलो होतो, एका गेलो होतो. आज चालू आहे आपल्या प्रॉपर्टी, त्याला का बरं मी त्यांना ऑर्डर दिलं की सध्या जागा आम्ही मजूर काही सेवा देत त्याचं काय असेल त्या पालिकेला करही हवा असेल तर त्याचं मोजणी करावी करावी, आम्हाला पाठवा. आता हे आता आम्हाला काल पत्र आलं, ज्या दिवशी सील केलं ते पत्र दे.
बोला हो, बोला.
राजवाडे संशोधन मंडळ, राजवाडे संशोधन मंडळाच्या मालकीची असलेली तात्यासाहेब भट स्मारकमधील बँक ऑफ महाराष्ट्र या आमच्या भाडेकरी यांना 4 दिवसापूर्वी त्यांच्या बँकेला सील लावला नगरपालिकेने टॅक्ससाठी.
आमचा नगरपालिकेशी त्याच्या 3 दिवसापूर्वीच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं की सदरील टॅक्सबाबत थोडा राजवाडे मंडळ आणि बँकेमध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण उभं झाला आहे आणि त्यामुळे हा विषय थोडा दिवस बँकेला निर्णय घ्यायला वेळ लागेल. तरी कृपया तुम्ही टॅक्सची आकारणी जी काय असेल ती नवीन आमचा ॲग्रीमेंट होईल तेव्हा तुम्ही आकारणी करावी, एवढी त्यांना विनंती केली. तरी पण नगरपालिकेने ज्या पद्धतीने सील केली, एक नॅशनलाइज बँकेला तुम्ही 2 वर्षात 2 वेळा सील करतात, याच्यात नगरपालिकेला मिळालं काय? आज आम्ही हे म्हणतोय की राजवाडे संशोधन मंडळ विना अनुदानित संस्था अतिशय उत्कृष्टपणे काम करीत आहे. मला सांगायला अभिमान होतो की या कामापोटीच आम्ही आता राहून गेलो बाकीच्या लोकांना, या 6 पुस्तकांचं प्रकाशन आम्ही दिल्ली येथील साहित्य संमेलनात करत आहोत. अशी कामं करत असताना आमच्याकडे पैशाचा तर तुटवडा होणारच आहे आणि अशा वेळेस जर एवढा टॅक्स भरला तर राजवाडे मंडळाच्या कर्मचाऱ्यांचे पगार कसे होतील? हा आमचा राजवाडे बँकेचा राजवाडे मंडळ आणि बँकेचा हा आमचा वाद नाही आहे, पण आमची वैचारिक चर्चा सुरू आहे. म्हणून बँकेला आम्ही 2 पर्याय दिले का अशा पद्धतीने जो तुम्ही टॅक्स भरून दिलाय आम्हाला न विचारता आणि तीच आकारणी जर आता नगरपालिका पुढे करेल तर असा टॅक्स आम्हाला भरणं शक्य नाही. म्हणून एकतर बँक ऑफ महाराष्ट्राने जागा सोडावी, अन्यथा कर अंगावर घ्यावा, हा विषय होता आणि हा विषय लवकरच मिटेल. आणि नगरपालिकेने राजवाडे संशोधन मंडळाच्या संस्थेकडं कामाकडं आज आपल्या धुळे शहराचं भूषण असलेली ही संस्था याच्याकडं लक्ष ठेवून आणि विचारपूर्वक त्यांनी क्षेत्रफळावर कर आकारणी करावी आणि राजवाडे मंडळाला रिलीफ द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.